झुम कर की झुम. ए ए वर बघ, वर बघ. ए. गेला गेला, लाजला गडी लाजला. नाही बोलत. पाऊस नाही आहे आणि धुकं पण पडले, काय लागलं, त्यामुळे शब्द फुटणार आता समजावून घ्या. इकडे या, इकडे दाखवा. पाहू शकता दुर्दशा मित्रांनो गडावरती. हे दगड घाण टाकण्यासाठी, कचरा टाकण्यासाठी ठेवले, पण पर्यटकांनी ते पालथं केले. तर हे एक सज्जनगड आणि भारतातील महाराष्ट्रातील सर्वच गड एक ऐतिहासिक वारसा आहे. ऐतिहासिक हे पर्यटन स्थळ आहे. आपला ऐतिहासिक वारसा पण जपला पाहिजे. तर जो कचरा असेल तो यातच टाका आणि आपल्या गडाची स्वच्छता राखा. आणि ही दिसते अभियान.
येते वर.
हा मित्रांनो सातारा सातारा जाणारा रस्ता आहे. असाच खाली जाऊन सज्जनगड ते सातारा आणि या बाजूला ठोसेघर आहे. आपण एसटी केली बघा.
केला बंद. हां.
आणि इकडं मित्रांनो सध्या बांधकाम चालू आहे. हे पर्यटन, जे पर्यटक येतील त्यांना राहण्यासाठी निवासस्थान बांधायचं चालू आहे आता. त्या बाजूला एक जुनं आहेच आणि हे एक अजून नवीन बांधायची सुरुवात चालू आहे. झुमतो झुमतो. हिला का भेटते ती का इथली माकडं भेटते ती का तीच कळना. तुम्ही जर प्रतापगडावर गेला ना तर तिथली माकडं एवढी जबरदस्त आहेत की आपल्या हातात काय पण असू द्या, मोबाईल असेल नाहीतर खायला असेल, केळं असेल, हिसकावून घेते ती आणि खाते ती. पण इकडली माणसाळी आहे ती, ही म्हणजे भीतात माणसांना. प्रतापगडावरची माकडं सगळी माणसाळी आहेत. मित्रांनो आपण सज्जनगड बघतोय आणि सज्जनगडावर आपण सगळी मंदिर बघितली, पण या गडाचं एक वैशिष्ट्य, या गडावरती टावर सुद्धा आहे. म्हणजेच काय तर तुम्हाला इथं रेंजचा सुद्धा प्रॉब्लेम नाही. आता फिरायचं म्हणल्यावर बरेच जण खास आपल्या गर्लफ्रेंडसोबत बोलण्यासाठी येतात, मोबाईलवरती चॅटिंग करण्यासाठी येतात. त्यामुळे या टावरमुळे आपल्या गर्लफ्रेंडसोबत बोलताना तुम्हाला कुठलाच प्रॉब्लेम येणार नाही. त्यामुळे तुम्ही बिनधास्त या.
गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड सुद्धा एकामेकासोबत बोलू शकतात, पण जे म्हातारी माणसं आहेत, जे वयोवृद्ध लोक आहेत, ते सुद्धा जर चुकले, म्हणजे समजा एकत्र एकटी झाली असेल चुकली, जे त्यांना उशीर झाला तर नक्कीच घरच्यांना फोन करून ते संपर्क साधू शकतात. त्यामुळे बऱ्याच गाड्यांचं मित्रांनो हे असतं की त्यांना रेंज नसते, त्यामुळे संपर्क साधता येत नाही. पण या गडात हेच वैशिष्ट्य आहे की तुम्ही कोणासोबत हे गर्लफ्रेंड असेल, बॉयफ्रेंड असेल, घरचे असतील, यांच्यासोबत तुम्ही संपर्क साधू शकता. त्यामुळे कोणताही प्रॉब्लेम इथे येणार नाही. नक्कीच तुम्ही या सज्जनगडाला भेट देऊ शकता.
तू या साईडला ये.
झूम करू.
आत्ता गाव दिसत होतं, आत्ता गायब झालं काय त्याच्या आईला.
तर सज्जनगडा मित्र आपण फिरतोय आता आणि लय फोटो काढलं, लय फोटो काढलं, मोबाईल पॅक झालाय. आणि अजून पण येऊ म्हणतोय असं बऱ्याच नाही म्हणतो स्टाईल कर, स्टाईल कर. आहे तर गारट्यानं पावसानं चाला येईना, उभं राहीना ना, स्टाईल कुठनं करू. बघा सगळी केसांना पाणी दिसकांते, एवढा पाऊस आहे, एवढा पाऊस आहे, आणि कुठनं स्टाईल करायची.
तर बघू शकता डोंगराकडे गुरं चालायचं.
पाऊस सारखा असतो इकडे.
पाऊस म्हणजे नेहमीच नाही, आता ह्या टायमाला नाही पाहिजे होता, पण आता ह्या वर्षी पाऊस सगळीकडेच जास्त आहे.
हो,
सगळीकडे जास्त आहे. असा पाऊस कुठं पडला नाही असं नाही, नाहीतर प्रत्येक वर्षी कुठं दुष्काळ आहे तर कोणाला प्यायला पाणी नाही.
नाही नाही, तेवढा आहे.
या वर्षी आहे. आता हे आता ह्यो महिना म्हणजे कडक उन्हाळ्याचा असतो, पण आता हाय पाऊस चालू, काय करणार.
यंदा चांगला पाऊस आहे.
हा, निसर्गाच्या पुढं कोण काय करणार असं आहे.
हो नाही, तुम्ही इथलंच काय खालचं?
हा?
तुम्ही इथलंच काय खालचं?
खालचं का?
सज्जनगडचं का तुम्ही?
नाही नाही, इथे खाली आहे मी. माझा अर्धर गाव आहे.
होय, राहायला येत असता का?
इथे असतो राव.
साताऱ्यातच आहे म्हणा. ललगुण खटाव तालुका.
हा, ऐकून आहे.
पुसेगाव माहीत असेल की?
हा, पुसेगाव माहिती आहे, पुसेगाव.
पुसेगाव यात्रा असते बघा.
खातगुण होय, ललगुण खातगुण बी आहे तिथंच.
ललगुण. हा, पुसेगावच्या पड्याला खातगुण आहे, आड्याला ललगुण आहे.
हा, हा, हा. ते माझ्या मुंबईला असताना खातगुणचा मागासवर्गीयातला एक माणूस होता, दादा म्हणून, आणि दोघं तिघे जण होते.
हा हा, खातगुण तिथनं असेल 10-15 असेल पुसेगावपासून.
हा हा हा,
चला.
चला मग, नाही ना?
नाही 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 मारत, मारत असते तुला मग तुझी ले हो ती भीती होय.
मोबाईलला कवर पाहिजे होता, प्लास्टिक असतं ना. पाहू शकता मित्रांनो, ठिकठिकाणी कचरा टाकण्यासाठी असे डबडे आहेत. मित्रांनो, गडावरती फिरत असताना ठिकठिकाणी अशी कचरा टाकण्यासाठी डबडे आहेत. तर जर तुम्ही फिरायला आला तर कचरा यातच टाका, गडावरती इतरत्र कचरा करू नका. स्वतः नाही कचरा
तर चला खाली.
म्हणून काय ह्याच्यात कमी मेमोरी.
जय श्रीराम.
जय श्रीराम. ते प्री वेडिंग शूट करा तो परत परत थांबले. मित्रांनो, आता आपण गड उतरायला सुरुवात केली.